आपण आलेलो आहे जंक्शन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. हा जो प्लॉट आहे हा अमर वाघमोडे साहेबांचा प्लॉट आहे. या प्लॉटला वाढीसाठी आणि काळुकीसाठी तसेच पोगा पूर्णपणे ह्या प्लॉटचा गुंतलेला होता. तर या प्लॉटला ग्रीन केअर ॲग्रोचे शक्ती ग्रोथ हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि या प्लॉटचे जे नियोजन आहे या कांबळे साहेबांकडे आहे. तर यांनी ग्रीन केअर ॲग्रोचे शक्ती ग्रोथ वापरले आहे. तर यांना विचारूया की याबद्दल रिझल्ट यांना कसा मिळाला. नमस्कार साहेब.
नमस्ते.
तर साहेब, आपल्याला ग्रीन केअर ॲग्रो जे शक्ती ग्रोथ वापरले तर आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीने जाणवला?
रिझल्ट असा जाणवला की एक हा प्लॉट जे आहे ते एक साधारणतः एक 4 महिन्यापर्यंतचा प्लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता, शक्ती ग्रोथ सोडलं होतं ग्रीन ॲग्रो केअरचं, तर पानातील अंतर बघा तुम्ही, एकदम चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. पानाची कॅनोपी चांगली सुधारलेली आहे, हाईट चांगली घेतलेली आहे. नंतर तुम्ही बुंदा पण सशक्त असा झालेला आहे आणि पोगा पण असा गुतत होता कुठं कुठं, ते पण आपण एकदम व्यवस्थित सरळ असा निघालेला आहे.
बर बर तर साहेब, तुम्ही इतर शेतकऱ्यांना ग्रीन केअर ॲग्रोच्या शक्ती ग्रोथबद्दल काय सांगणार?
नाही, एवढं सांगू शकतो शेतकऱ्यांना मी की बाबा ग्रीन केअर ॲग्रोचं तुम्ही शक्ती ग्रोथ हे प्रोडक्ट वापरावं अशी मी संपूर्ण शेतकऱ्यांना विनंती करतो.
तर साहेब, याचा रिझल्ट तुम्हाला कितव्या दिवशी जाणवला?
एक आम्हाला रिझल्ट एक चौथ्या ते पाचव्या दिवशी त्याचा रिझल्ट जाणवला.
बरं, ठीक आहे. आपण शक्ती ग्रोथ वापरले, समाधान आहात का?
हा, येस, समाधान आहे.
आणि हा जो प्लॉट आहे तो हा अमर वाघमोडे साहेबांचा आहे, तर तुम्ही त्यांना काय सांगणार?
काय नाही, इथून पुढचं शेड्यूल चांगलं एकदम प्रॉपर नियोजन करणार. ह्याच्यानंतर आम्ही परत थोडं बुंद्यावर काम करणार आहे. सशक्त असा बुंदा झाला पाहिजे. अजून आम्हाला बुंदा पण अजून करायचा आहे चांगला, त्यासाठी आम्ही आता बुंद्यावर काम करणार आहे. ग्रोथ अशी म्हणावी अशी चांगली घेतलेली आहे. आता आमचं लक्ष असणार आहे फक्त ग्रीन केअर ॲग्रोचा बुंदा.
बुंदा स्पेशलवर.
बुंदा स्पेशल.
आपला परिपूर्ण विश्वास ग्रीन केअर ॲग्रोवरती बसलेला आहे म्हणायचं.
100%, 100% परिपूर्ण विश्वास आहे. म्हणजे खरं जर महाराष्ट्रात जर म्हणायचं झालं तर केळीवर प्रॉपर असं नियोजन करणारी, प्रोडक्टमध्ये दमदार असणारी जर कंपनी कोणती असेल तर ती फक्त आणि फक्त ग्रीन केअर ॲग्रो ही कंपनी असेल.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
Thank you.